एकदम क्वालिटी क्वालिटीच्या म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात आल्या आहे आणि आता एकंदरीत बाजार फुल भरायला लागला आहे आणि संपूर्ण बाजाराचा व्ह्यू बघू शकता. एक नंबर कडक असा बाजार आपला भरलाय आणि म्हशी खूप साऱ्या आल्या आहेत. त्या बाजूला पण बघू शकता. आणि सध्या आता बाजारात काम चालू आहे. मित्रांनो म्हशी बघू शकता, एकदम क्वालिटीच्या म्हशी बघू शकता मित्रांनो. शेंगडी पगडी एकदम हरियाणाचं एकदम चेअरमन साहेब इथे उभे आहे. नमस्कार मित्रांनो, बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध आहे. नमस्कार चेअरमन साहेब,
नमस्कार, जय श्रीराम.
कस काय बाजारात?
चांगला आहे बाजार, घेण्यासारखा आहे बाजार.
मित्रांनो म्हशी बघू शकता चेअरमन साहेब दावणीवर सध्या एकदम क्वालिटीच्या दोन जायना महिना आणल्या आहेत.
दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या पारड्या आहे.
दुसऱ्या दुसऱ्या हाताच्या आहेत का?
खालचे ठीक आहे बघा.
मित्रांनो म्हशीचे ठेके बघा तुम्ही एकदा, एकदम क्वालिटीचे ठेके आणि क्वालिटीच्याच म्हशी आहेत दोन्ही पण. तर चेअरमन साहेब किती दिवस आहे खाली व्हायला अजून?
येला पाच पाच दिवस, पाच सहा आठ दिवसात आज जाणतील वेतील.
चार चार हा. तर आज पाऊस वगैरे झाला बाजार का
हा, आज बाजार पाऊस झाल्यामुळे ना थोडा बाजार आज थंड आहे.
थंडी बघू शकता मग.
चांगल्या मालाला गिराईक आहे.
हा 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 म्हशी बघा मित्रांनो, म्हशी एकदम एक नंबर क्वालिटीच्या आहेत. संपूर्ण म्हशी अशा चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल असतात,
नारायण बघ थोडा
क्वालिटी असतात. आणि त्यांच्याकडे आज खरेदी विक्री झालेली नाही अजून, त्याच्यामुळे माल शिल्लक आहे.
या इकडं, हे बघा.
तर काय रेट सांगितलं चेअरमन साहेब एकंदरीत?
काही एक वीसच्या भावानी सांगितलं आणि व्यवहारात कमी जादा करावंच लागत, दहा पंधरा हजारांनी मग कमी जादा होत.
एक वीसच्या भावाने. हा हा पाच पाच दिवस टायमिंग आहे का?
प्युअर प्युअर मुरा आहे बरं का. आणि सिंधन आहे, ओरिजिनल सिंधन.
हा, सिंधन मोरामध्ये सांगितलेलं आहे.
याची हे गोल गोल शिंगडी, एकदम बारीक शिंगडी असते, याला ओरिजिनल सिंधन म्हणतात.
हा,
ही जात आहे ना, ही कमी प्रमाणात येते. ही ओरिजिनल हरियाणाची पारडी आहे.
आपल्या बाजारात आता हिला किती दिवस टायमिंग? पाच दिवस टायमिंग सांगितलं.
नाही, हिला आठ दिवस टाइम. हे पहा, हिचा मोकळ्यापणा अजून.
आठ दिवस आहे का?
अबे का तिचं चमडं बघा अबे, एकदम एकदम असं पातळ चमडं आहे बघा. दोन्हीचा तसंच आहे. आणि ही आहे ना, ही पारडीची.
भाऊ किती म्हणतोय ते?
हे बघा, हिचा हिचं हे बघा,
हा हा दोन्ही म्हशी क्वालिटीच्या आहेत. तर
हिची हाईट बघा, हिची डोक्याची उंची आहे हिची.
हा हा म्हशी एकदम क्वालिटीच्या मित्रांनो बघू शकता.
आपल्याकडे माल आहे ना, चेअरमन डेअरी फार्मर मालच क्वालिटीचा राहतो. अय विशाल, फिरव रे म्हशी, फिरव, जाऊ दे तिकडं म्हशी. हो पा बघा बरा, फिरव रे विशाल. हो द्या का पा.
चलो देखो शेठ, देखो ज्वाला. दुसरी बेत की पारडी आहे.
अं, तर दुधाला कसं चालतील चेअरमन साहेब?
दुसरा चौदा.
चौदा.
चौदा लिटर, शंभर टक्के चौदा लिटर दुधाच्या म्हशी.
शंभर लिटर, शंभर टक्के चौदा लिटरला चालणाऱ्या म्हशी. आता म्हशी एकदम क्वालिटीच्या चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे, बघू शकता. अं, तर एकंदरीत रेट, फिक्स रेट सांगा आम्हाला समजा या व्हिडिओ.
फिक्स हे एक पाच च्या दरम्यान भेटतील म्हशी.
फायनल फायनल होणार?
हो, सांगायला आपण एकवीस सांगतो, पण एक दहा ते एक पाचच्या दरम्यान म्हशी भेटतील.
हा, भेटतील. तर चेअरमन साहेब, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
अं, आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त पण चेअरमन डेअरी फार्मर आणि आपल्या चेअरमन डेअरी फार्मचं वैशिष्ट्य, चेअरमन डेअरी फार्मची म्हैसच क्वालिटीची असती आणि प्युअर मुरा म्हैस म्हणजे तुम्हाला घोडेगावच्या बाजारात तुम्ही चेअरमन डेअरी फार्म मध्ये बघू शकता तुम्हाला कशा पद्धतीनं म्हैस.
हा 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 हा.
आपला ब्याऐंशी, आपला मोबाईल नंबर घ्या, ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस हा आपला मोबाईल नंबर आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पण आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर असतात. साहेब या. वडले भाऊजी बॅ.